आज होता Anushree चा आमच्या बर्थडे. तिचा पाचवा बर्थडे होता, म्हणजे तिला पाच कंप्लीट होऊन सहावं वर्ष लागलेलं. खूप भारी वाटत होतं आणि तिच्या पप्पांनी इतके सारे तिच्यासाठी सरप्राईजेस आणि गिफ्ट्स ऑर्गनाईज केलेले ना, म्हणजे ज्यांना मुलगी असते ना त्यांचे किती हाऊस होतात. म्हणजे आम्हाला मुलगा आहे, आम्हीसुद्धा त्याची हाऊस करतो, पण मुलगी असल्यावर ना एक असं भारीच फिलिंग असतं, खूप भारी वाटतं. आणि त्या मुलांनासुद्धा ते केलेलं सगळं छान आवडतं पॅम्परिंग. आणि इथं आता आम्ही तिला गिफ्ट म्हणजे सरप्राईज देत होतो. ती उठून बाहेर आली रूममधून आणि तिला तिच्या डोरला तिच्या मम्मी पप्पांनी असे बलून्स लावलेले मस्तपैकी छान असे. तिने बलून्स व हे रिबीन वगैरे कट करून बाहेर आली आणि तिच्या पप्पांनी खूप छान ऑर्गनाईज केलेलं हे सगळं, म्हणजे तिच्या डोअरला बलून्स वगैरे लावलेले, खूप छान छान केलेलं. त्यानंतर तिची अशी एंट्री घेतली, त्या फुलांवरून एक एक तिने गिफ्ट उचलले आणि मग असे एक एक गिफ्ट खोलायला लावले. तिच्या पप्पांनी तिच्यासाठी पाच गिफ्ट आणलेले, कारण ती पाच वर्षाची झाली आहे म्हणून. पण एक एक गिफ्ट होत होत सात गिफ्ट कधी झाले त्यांचं त्यांनाच कळलं नाही. सात गिफ्ट दिले तिने ते तिला तिच्या पप्पांनी. इतकं भारी वाटतं ना हे फिलिंग, खरंच किती मस्त वाटतं ना. म्हणजे आम्हीसुद्धा तिला गिफ्ट दिलेलं, पण असं मस्त वाटतं ना, असं आपल्याला कोणतरी बड्डे विश इतकं बड्डे सरप्राईज दिलेलं. आणि आपल्या मुलींचं कसं असतं, आपल्याला हे सगळं आवडतं, तसं मुलांना नाही आवडत. आमच्या अवधूतला तर आत्तापासूनच काही नाही आवडत, त्याला फक्त म्हणजे एकतर टी व्ही लागतो, नाहीतर बॅट बॉल लागतो, नाहीतर हे नाही ते खेळण्यापुरतं. असल्या ह्याच्यात त्याला काहीच इंटरेस्ट नसतो. म्हणजे तुला काय आणले बघ, तुला पप्पांनी गाडी आणली, तुला मम्माने हे आणलं, हां आणलं ना द्या मी खेळतो, एवढंच. ही बघा इतकी छान एक्सप्रेशन देत होती, इतकी छान रिॲक्ट होत होती ना, म्हणजे हे काही खोटं खोटं नव्हतं बरं का. तिला ह्यातलं कोणतंच गिफ्ट माहिती नव्हतं आणि ती सगळे गिफ्ट बघून इतकी खुश झालेली ना, खूप भारी वाटतं जर आपण कुणाला असं गिफ्ट दिलं आणि ती ती इतकी खुश झाली ना, त्यात तर लहान मुली बघितल्यावर तर बाप लईच भारी वाटतं. ती पण इतकी मस्त खुश झालेली. तिला आम्ही सांगत होतो मी व्हिडिओ करणार आहे छान बघ बरं, आणि ती म्हणत होती अगं मला काहीच गिफ्ट माहीत नाही, मी छान ऑब्व्हियसली बघणारच ना, मी छान एक्सप्रेशन एक्सप्रेशन देणारच ना, असं मला सांगत होती. आणि हा होता तिचा बर्थडेचा ड्रेस जो की तिला खूप आवडला. आणि हे होतं दुसरं गिफ्ट तिच्या पप्पांनी दिलेलं. आणि इतके छान छान गिफ्ट दिलेले ना, तुम्ही आता पुढे बघाच काय काय गिफ्ट दिलेत तिला.
गिफ्ट्स तिचे सगळे खोलून झाले, पण आता तिला जायचं होतं शाळेत आणि आम्हाला तिला घालायचं होतं हे असं स्नान मस्तपैकी. मग दीदींनी सगळं प्लॅनिंग वगैरे करून ठेवलेले आणि मला फोनवर तशी सांगितलेलीच, पण त्या म्हणत होत्या तू नाही आहे मग कशी मजा येणार, मी एकटी काय काय करू. पण नंतर आल्यावरती त्या म्हणजे असं एकदम छान वाटलं त्यांना आणि आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी व्यवस्थित सगळं केलं. दीदींनी तर सगळं तसं आवरूनच ठेवलेलं, मी फक्त त्यांना आल्यावरती मदत केली एवढंच, बाकी काहीच नाही केलं मी. तिला मस्त की तेल लावलं, उटणं लावलं, तिचे म्हणजे ओवाळलं तिला, आंघोळ वगैरे घातली दुधानं दुधानं वगैरे सगळ्यांनी. आणि तिला जायचं होतं हे सगळं आवरून शाळेत, कारण शाळेतसुद्धा तिच्यासाठी एक सरप्राईज होतं जे की तिच्या शाळेने ऑर्गनाईज केलेलं आणि शाळेतल्या मुलांना देण्यासाठी सुद्धा तिने काही काही गिफ्ट्स आणलेले, ते सुद्धा ती घेऊन जाणार होती. त्यामुळे ती एक इतकी एक्सायटेड होती आज शाळेत जायला. तशी तर ती शाळेत जाताना अजिबात नाही रडत, पण तिला आज खूप छान वाटत होतं, कारण ती तिच्या स्वतःच्या हाताने सगळ्यांना गिफ्ट देणार होती ना, त्यामुळे तिला खूप छान वाटत होतं. आणि तिला हा तेल वगैरे लावून ना खूप कंटाळा आलेला, त्यामुळे ती अशी पळत होती. पण मी म्हणलं बबी मी एकटीच राहिली तुला तेल लावायची, असं करणार का? मग लगेच येऊन बसली ती आणि अवधूतला सुद्धा घेऊन बसली. आणि अवधूतचं असं चाललेलं दिदूला लावताय तर मला सुद्धा लावा. आणि ती इतके लाड करत होती ना अवधूतची, पण आमचा अवधूत इतका वांड आहे ना, तो नुसता तिला मारत असतो. पण असू दे, हे लहान मुलं आहे त्यांचं तर चालतच राहणार. सगळ्यांना लावल्यानंतर आलेले आमचे योगेश भाऊजी सगळ्यांशी मस्त गप्पा मारत बसलेले. आणि ते आले ना की असं वाटतं आहा काय भारी. त्यात वहिनी आल्या नव्हत्या, जर वहिनी आल्या असताना अजून मजा आली असती. खूप छान वाटत होतं. आम्ही मस्त त्यानंतर सगळ्यांनी आवरायला घेतलं, कारण आम्हाला जायचं होतं हॉटेलवरती. त्यामुळं मला इथं नम्रता स्ट्रेटनिंग करून देत होती केसाची, ते तिनं करून दिलं आणि मम्मी नंतर आवरून घेतलं.
कारण हॉटेलमध्ये गेल्यावरती खूप गडबड होती आणि कुणाला ओवाळायला बोलवायचं, कुणाला नाही बोलाय बोलवायचं यामध्येच दोन तीन तास.
बाकी सगळ्यांनी आवरलं. जायच्या आधी Anushree ला म्हणलं घरातच ओवाळून घ्यावं, तास निघून जातात या ओवाळण्यामध्ये आणि फोटो काढण्यामध्ये. त्यामुळं घरातच सगळ्यांनी तिला ओवाळून घेतलं. तिच्या आजीने, तिच्या दोन्ही आजीने, तिच्या मम्मीनं, काकूनी, मामीनी, आम्ही सगळ्यांनी ओवाळून घेतलं. आणि माझी मम्मीसुद्धा आलेली बर्थडेला, ती पुढे दिसेलच. त्यानंतर आम्ही पोहोचलो हॉटेलला, वृषाली हॉटेलला. त्यांनी बर्थडे ठेवलेला. खूप छान हॉटेल होतं, ॲम्बियन्स तर खूप मस्त होतं, इतकं भारी हॉटेल होतं ना. हॉटेलमध्ये ब बर्थडे हॉलच्या शेजारी स्विमिंग पूल होता. आम्ही कसं बसं अवधूतला सावरत होतो की नको बाबा जाऊ नको तिकडे, जाऊ नको तिकडे, कारण तो गेला असता ना कन्फर्म शंभर टक्के तो भिजला असता. तेव्हा त्याला खूप आम्ही वाचवत होतो. सगळ्यांची इथं म्हणजे वाट बघत थांबलेलो, गाडी पार्क करायला गेलेले काही लोक त्यांची. आणि इथं Anushree च्या नावाच बर्थडे पार्टी म्हणजे सिक्स फ्लोअरवरती आहे असं त्यांनी डिस्प्लेवरती सुद्धा लावलेलं. आणि हे बघून अनुश्री एवढी खुश झाली की वाव माझं नाव येतं आहे त्याच्यावरती. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींसुद्धा मुलींना किती छान वाटत असतं ना. त्यानंतर आम्ही पोचलो सिक्स फ्लोअरला, जिथे बर्थडे हॉल होता. आणि ना आम्ही ब Anushree ला असं गाडीतच सगळं छान सांगितलेलं की छान हास, व्यवस्थित एक्सप्रेशन दे, मस्त मस्त फोटोज काढ. आणि त्यांनी स्टार्टरला इथे ठेवलेले चीज बॉल्स आणि काहीतरी होतं बरं का ते, त्याचं मला नाव नाही आठवते. आणि सूपसुद्धा होतं त्याच्यासोबत, खूप मस्त होतं खरं. मी इतकं पोट भरून खाल्लं ना, त्यानंतर मी जेवलेच नाही खरं. आणि लगेच आम्हाला जेवण करून निघायचं होतं औरंगाबादसाठी, कारण लगेच दुसऱ्या दिवशी आमची टूर होती, त्यामुळे आम्हाला लगेच निघायचं होतं. कारण रात्री निघालो असतो तर पहाटे आम्ही पोचलो असतो आणि लगेच दहा वाजता लगेच टूरला जायचं होतं. त्यामुळे खूप गडबड चाललेली इथं, बड्डे लवकर करायची, पण काही लोक यायचे थांबलेले, यायचे होते, त्यामुळेच थांबलेलो आम्ही. आणि ह्या तिघींचा इथं मस्त असं डान्स चाललेला, म्हणजे किती भारी डान्स करत होत्या. ह्या तिच्या दोन मैत्रिणी आहेत. आणि एवढ्या मस्त मस्त एक नंबर तुझी कंबर सुंदरी सुंदरी काय काय गाणी लावायला सांगितलेली या मुलींना. खरंच कि खूप क्यूट क्यूट दिसत होत्या या तिघी, इतका छान डान्स करत होत्या. मला तर खूप आवडला ह्यांचा डान्स आणि सगळ्यांनाच आवडला. आणि सगळेजण म्हणजे आता लोक आपण सगळे एकत्र आलो की बोलत बसतो ना, नाही, सगळ्यांनी ह्यांच्याकडेच बघत होते. इतके भारी सगळे डान्स करत होते ना, असं वाटतच नव्हतं की ह्या मुली इतका छान डान्स करू शकतात. खूप मस्त डान्स करत होते तिघीसुद्धा.
आणि त्यानंतर मग बड्डे वगैरे केला का, योगेश भाऊजी आणि बहिणी यायचे थांबले राहिलेल्या, त्यामुळेच आम्ही थांबलेलो. आणि बड्डे करून आम्हाला लगेच निघायचं होतं, त्यामुळेच थोडीशी गडबड चाललेली, तरीसुद्धा निघायला आम्हाला उशीरच झाला, कारण दुसऱ्या दिवशी लगेच टूर होती, आम्हाला लगेच जायचं होतं. अवधूत झोपलेला, पूर्ण बड्डे अवधूत झोपला. अवधूतनं बड्डे बघितलाच नाही. हॉटेलमध्ये जसा आला तसा तो झोपला. आम्हाला खालती वाटत होतं की हा स्विमिंग पूल बघेल आणि हा आता स्विमिंग पूलमध्ये जाईल, त्यामुळे मी त्याचा एक्स्ट्रा एक ड्रेससुद्धा वरती घेऊन ठेवलेला, पण तसं काही झालंच नाही. तो काही आलाच नाही, म्हणजे आल्या आल्या तो झोपीच गेला मम्मीच्या मांडीवरती. त्यानंतर मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी केक कटिंग केला आणि तिच्या ह्या दोन मैत्रिणी, तीन मैत्रिणी तिला सोडतच नव्हत्या, म्हणजे इतकं छान वाटत होतं ना. आता ती सुद्धा त्यांच्या बड्डेला जाते तेव्हा ती सुद्धा अशीच करते, पण खूप भारी वाटतं, म्हणजे आपल्या फ्रेंड्ससोबत आपण केक कट करतो, मस्त वाटतं सगळं. आणि हे ना ह्यांचं नवीन मोबाईलमध्ये आप एकदम शायनिंग मारत फोटो वगैरे काढत होते, पण सगळ्यांना माझ्या फोनमधलेच फोटो आवडले. ऑफकोर्स ओप्पो आहे ना. केकसुद्धा खूप छान होता, टेस्टलासुद्धा आणि दिसायलासुद्धा खूप मस्त होता. डेकोरेशन, केक आणि बबीचा ड्रेस आणि बबी एकदम भारी दिसत होता, एकदम मस्त. सगळ्यांनी म्हणजे बड्डे एन्जॉय केला. फक्त माझी मम्मी मागं बसलेली अवधूतला घेऊन, कारण तो झोपलेला, त्यामुळे तिला पुढे येता येत नव्हतं. सगळ्यांनी मस्त बड्डे एन्जॉय केला, छान छान गाणी लावलेली, डान्स केला आम्ही सगळ्यांनी. आणि नंतर तिचे मम्मी पप्पावरती गेले, तिला केक होता. माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब आपल्या चॅनलला केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा लवकरात लवकर.